सांगणार?
मग सांगू नको, माझा कर्तव्याच्या दिशेनं प्रयाण करू दे.
स्वतः थांबा. स्वतः एक देवतत्व असून सुद्धा अधर्माचं आचरण करत असून सुद्धा अधर्म करतात.
पुन्हा पुन्हा अधर्म उच्चारू नको.
मला सांगा, धर्माचा देव तुम्ही सांगूच नका आता.
मी धर्माचा देव आहे आणि जर धर्माच्या दिशेनं माझी पावलं नसती तर माझी प्रखरता कमी झाली असती.
हा,
तुला प्रखरता जाणवते ना?
निश्चितच जाणवते, पण मला तर असं वाटतं नाही, जोपर्यंत मी तुम्हाला जाब विचारत नाही तोपर्यंत मी सुखासुखी तुम्हाला जाब देणार नाही.
मग जास्त बोलू नकोस, माझ्या कर्तव्याच्या दिशेने मला जाऊ दे. जाब अग्निदेवतेला जाब.
अग्निदेव जोपर्यंत अनंग मोहिनी इथं आहे ना तोपर्यंत या काशीचा त्याग करून तुम्हाला जाता येणारच नाही.
काय करशील, काय करशील?
एकच अनन्य साधारण महत्व तुमच्या विश्वाच्या ठिकाणी आहे. तुमचं महत्व काय, तुमचं तेज काय, या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही अग्रेसर आहात. या विश्वाच्या ठिकाणी आता सर्वात जास्त महत्व तुम्हाला आहे. म्हणून मला तर असं वाटतं कुठंतरी तुमचा आता अहंकार जागृत होतोय आणि या अहंकाराच्या पायी या लाख प्रजननाची, या मानव जातीची अडवणूक करण्यासाठी तुम्ही स्वतःचं अस्तित्व नाकारता आहात.
झालं? महाराणी अनंग मोहिनी, अहंकार अग्निदेवतेच्या मनात काय दिसला अहंकार?
हा, नाही अहंकार झाला. अहंकार आताच तुम्ही म्हणालात या विश्वाच्या ठिकाणी पंचमहातत्वांनी युक्त हे विश्व आहे. सर्वात अग्रेसर तुम्ही आहात, सर्वात महत्वाचे तुम्ही आहात. मग तुमचं महत्व जाणून सुद्धा तुम्ही या काशीचा त्याग करून निघालात म्हणजे या गोरगरीब जनतेचा तुम्ही निश्चितच छळ मांडणार आहात. हे सारं जनजीवन विस्कळीत होणार आहे. म्हणजे निश्चितच तुमचा अहंकार निश्चितच इथं जागृत झाला म्हणून तुम्ही काशीचा त्याग करून जाता.
अनंग मोहिनी, मी माझ्या कर्तव्याला प्राधान्य देतोय.
हा हा,
मी काय म्हणालो, मी काशी सोडून जातोय याच्या मुळाशी कारण आहे. ते कारण काय? या विश्वात जे शिवशंभू महादेवांचं काशीत स्थान होतं, ते स्थान तुझ्या सौभाग्य धनामुळे त्यांना सोडावं लागलं. मग जिथं या विश्वाची रुद्र देवता, या विश्वाची खऱ्या अर्थानं विश्वाचा आदिपुरुष या काशीत नाही, त्या काशीत मला थांबण्याची इच्छा नाही.
अग्निदेव,
मग मला जिथं इच्छा नाही तिथं मी थांबणार नाही. आता तू बोलून मोकळी झालीस, या विश्वाच्या पाठीवर तेजाची देवता मी, हे मी माझ्या तोंडानं सांगितलेलं नाही, वेदांनी सांगितलेलं आहे.
हा, मग तुमचं महत्व तुम्हाला कळतंय.
माझा अहंकार काय दिसला?
आणि जर तुम्ही तुमच्या चुकीचं खापर पुन्हा पुन्हा जर त्या शिवावर ठेवत असाल तर मला सांगा, तुम्हाला हे चांगलंच ज्ञान असेल की ही काशी नगरी जी आहे ती मुद्दामून दिवोदासाच्या हाती दिलेली नाही.
ते त्याच्याशी माझा संबंध नाही.
संबंध नाही कसा?
जिथं माझा शिव नाही, जिथं अनंग मोहिनी, अनंग मोहिनी,
कसा संबंध नाही? जिथं शिवाची तुमचा संबंध आहे तिथं या गोष्टीशी सुद्धा तुमचा संबंध आहे. आणि जर तुमचा संबंध नाही तर स्वतःचा मोठेपणा कुणाच्या बोलून सांगू नका.
अनंग मोहिनी, स्वतःचा मोठेपणा स्वतःच्या तोंडानं सांगू नका म्हणून मोकळी झाली, पण मी सांगताना तू सुद्धा माझा मोठेपणा सांगून मोकळी झाली.
निश्चितच.
मग तुला अक्कल होती ना?
हो, तुमचा मोठेपणा तुमचा, अहो मी नरक मानव आहे, सामान्य स्त्री आहे.
तुला अक्कल होती ना तेव्हा कशी काय सांगितलं? म्हणून सांगतोय तुझ्या पायरीवर राहा आणि माझ्याशी बोल.
तुमचा मी म्हणणार
मी देव आहे, माझ्याशी अधिकतम शब्दानं बोलू नकोस.
नाही, नाही.
मग मी जर अधर्माचा म्हणतोय तर सत्याची देवता, धर्माची देवता म्हणून ज्या अग्निनारायणाची ऋचा ऋग्वेदात निर्मिली गेली, त्या अग्निनारायणाचा आता अवहेल तू करतेस म्हणजे मी पापी की तू पापी?
हा, मला सांगा अग्निदेव, तुम्ही मला सांगता की मला अक्कल नाही म्हणून, मग आतापर्यंत माझी अक्कल थांबा, आतापर्यंत माझी अक्कल,
अक्कल नाही म्हटलं, अक्कल नाही म्हटलेलं नाही. अक्कल जर होती तर अग्निनारायणाची महती तू सुद्धा सांगितलेली आहे.
हो हे तुम्हाला कळतं ना, मग माझी अक्कल करण्याचा काय संबंध?
मग हे मला कळतं, मग हे कळतं म्हणूनच
माझी योग्यता काय हे जर तुम्हाला ज्ञात आहे, माझी अक्कल आतापर्यंत शाबूत मी ठेवली म्हणूनच तर तुमचा मोठेपणा आतापर्यंत मी ठेविला.
मग माझी महती गाऊन सुद्धा तू सांगतेस अग्निनारायणात अहंकार आहे.
देव
तो अहंकार जर तुला काय तो स्पष्ट करता येत नाही तर पुढे पुढे माझ्या बोलू नकोस. मला माझ्या कर्तव्याला जाऊ दे.
अहंकार, अग्निदेव अहंकार स्पष्ट मी केलेला आहे, तो मी करून दाखवण्यापेक्षा तुमच्या कृतीने तुम्ही हा स्पष्ट करताय.
काय केला? काय काय तो सांग.
जिथं तुमचं महत्व तुम्हाला कळत नाही आणि म्हणून जिथं शिव नाही तिथं तुम्ही जाता, म्हणजे तुम्ही सारे देव शिवाच्या मागून पळणारे देव आहात का?
माझं या विश्वाच्या पाठीवर आदिपुरुषाला संबोधिलं गेलं, त्या आदिपुरुषाच्या मागून मी पळणारा देव म्हटलंच तरी चालेल.
हा, हो ना,
पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, विश्वात त्रयी देवता श्रेष्ठ आहे.
काय? निश्चितच
या त्रयी देवतांवर देवतांचे जे अधिपती आहेत त्या देवराज देवेंद्र सुद्धा त्या त्रयी देवतांना सूचित केल्याशिवाय निर्णय घेत नाही. आणि त्या देवराज देवेंद्रांच्या आज्ञेखाली आम्ही पंचमहाभूत वास्तव्य करतो.
निश्चितच. हा,
माझं कर्तव्य मला कळत नाही म्हणू नकोस. माझं कर्तव्य जे होतं ते आजपर्यंत या काशीत मी भूषविलं. जर कळलं नसतं तर या आधीच सोडून गेलो असतो. चार
मग आतापर्यंत तुमचं कर्तव्य तुम्हाला कळत होतं म्हणून इकडे थांबता आहात, बरोबर की नाही? मग आता तुम्ही त्याग करून दाखवा, म्हणजे याच्या पुढे तुम्हाला महत्व कळणार नाही.
ते
याच्या पुढे हे महत्व काय काय तुम्ही विसरणार आहात.
मी तेच तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगितलं.
मी सुद्धा तेच पुन्हा पुन्हा सांगते, तुम्ही तुमची जागा विसरता आहात.
आता मी आता काशी सोडून जातो याच्या मुळाशी कारण काय?
काय?
आता शिवशंभू महादेवांची निर्भत्सना या काशीत होते.
हा,
शिवशंभू महादेव जोपर्यंत या काशीत ऐका
निर्भत्सना काहीतरी सांगू नका अग्निदेव. त्रयदेवात श्रेष्ठत्व असणारे शिवशंभू महादेव याची निर्भत्सना म्हणे या राज्यात होते. मला सांगा, कुणाच्या मुखातून तुम्ही निर्भत्सना त्या शिवाची ऐकली?
ते सांगू तुला.
जिथं अधर्माला थारा नाही, जिथं धर्म क्षणाक्षणाला आहे अशी काशी नगरी आहे. आणि ज्या शिवानं काशी निर्माण केली त्या शिवाचं महत्व या काशीचा एकही व्यक्ती कुणी विसरलेला नाही. उगाच काहीतरी सांगून माझ्या प्रजेवर तुम्ही बोट ठेवू नका.
अनंग मोहिनी, माझे शब्द कधीच वाऱ्यावरचे नसतात.
हा,
मी जे बोलतो ते पटवून देण्याची क्षमता माझ्यात ठेवतो.
मग सांगा.
आता सांगतो आता सांगतोच तुला, फक्त माझं वक्तव्य पूर्ण होईपर्यंत काही बोलू नको.
निर्भत्सना कशी काय सांगा ना.
मी इथं आलो याच्या मुळाशी कारण काय होतं, हे कारण मी पुन्हा पुन्हा तुला पटवून देण्याचा प्रयत्न केला.
काय?
जिथं माझा शिव नाही तिथं अग्निदेव थांबणार नाही, हे माझं विधान होतं. माझा शिव तर या काशीत संप्रत दिसत नाही, म्हणून जिथं माझा शिव नाही तिथं मी थांबणार नाही, म्हणून मी काशी सोडून जात होतो. आता माझी तुम्हाला गरज होती म्हणून तुम्ही थांबा थांबा करताय. मग मला सांगा, ज्या शिवशंभू महादेवांना ही काशी अतिप्रिय होती त्या शिवशंभू महादेवांनी काशी सोडली आणि तुझा पती म्हणजे दिवोदास, या आधीचा रिपुंजय राजा, त्या रिपुंजय राजाकडे दिली गेली.
हा, निश्चितच.
अर्थात ज्या अर्थी शिवशंभू महादेवांना काशी सोडावी लागली, अधिक प्रिय असणारी काशी ज्याला सोडावी लागली ती निर्भत्सना झाल्याशिवाय सोडावी लागली.
थांबा अग्निदेव, मी पुन्हा तुम्हाला तेच सांगेन, तुम्ही उगाच काहीतरी सांगून स्वतःचा मोठेपणा मिरवू नका. मला सांगा, शिवशंभू महादेवांनी आपली अतिप्रिय काशी राजकर्ते रिपुंजय यांना दिली.
थांबा,
आपली अतिप्रिय असणारी काशी राजकर्त्यांना ज्या शिवशंभू महादेवांना दिली त्या ती राजकर्ते रिपुंजय यांचं महत्व काय, यांचं भक्ती तेज काय, हे त्यांना सुद्धा ज्ञात आहे.
मी नाकारलं का त्याचं भक्ती?
आणि म्हणून स्वखुशीने ते काशीचा त्याग करून गेलेले आहे.
मी नाकारलं का तुझ्या पित्याचं भक्ती तत्व? मला एकच सांगायचं होतं, मला एकच सांगायचं होतं, जिथं माझा शिव नाही तिथं मला थांबण्याची इच्छाच नाही.
मग निर्भत्सना ती कशी? हा, एक गोष्ट लक्षात घ्या
आता मला जिथं इच्छा नाही तिथं तू येऊन सांगणार आणि मी इथं राहणार.
अग्निदेव, जिथं शिव आहे त्यांच्या मागूनच जर तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही खुशाल जा, पण थांबा, पण माझ्या पतीनं निर्भत्सना केली किंवा माझ्या काशीच्या प्रजेनं निर्भत्सना केली, शिवाचं अस्तित्व मिटवलं म्हणून तुम्ही जाता हे असं सांगू नका.
मग अडवलंच का? मी जात होतो. शिवाचं अस्तित्व या विश्वात मिटवणारा जन्माला झालेला नाही.
मग हे तुम्हाला कळतं ना?
तुझ्या कळतं म्हणूनच बोलतोय.
मग निर्भत्सना कशी काय केली?
मग तेच तू वारंवार तुला सांगितलं, जिथं माझ्या शिवाला अतिप्रिय असणारी काशी ही सोडावी लागली तिथं तुमच्यात काहीतरी दोष आहे. आणि म्हणूनच आमचा वाद आमच्या आमच्यात आम्ही मिटवत होतो.
हा
याचं कारणही तुला सांगतोय, कारण माझ्या शिवाला काशी सोडावी लागली त्या मागची स्थित्यंतर काय आहेत हे शिवशंभू महादेवांना किंबहुना ऐक, मला बोलू दे, तू बोलताना मी शांत होतो.
हा, अग्निदेव, हा, बोला बोला बोला.
या विश्वाच्या पाठीवर शिवशंभू महादेवांनी काशी सोडली, या मागची सखोल स्थित्यंतर काय आहेत, शब्द एक लक्षात घे, सखोल स्थित्यंतर काय आहेत हे शिवशंभू महादेवांना माहित आहे, किंवा ब्रह्मदेव किंवा विश्वाची उत्पत्ती करती देवता ब्रह्मदेव आणि विश्वाची पालन करती देवता यांना माहित आहे असं धरून चालूया. मला काय म्हणायचंय, जिथं माझा शिव नाही तिथं मला थांबण्याची इच्छा नाही. मग मला जिथं थांबण्याची इच्छा नाही तिथं तू मला थांबता म्हणणारी कोण?
तुम्ही एक देव आहात, मी देवाची भक्ती करणारी भक्ती नाही.
हा हा
मी भक्तीच्या नात्यानं मी तुम्हाला थांब म्हणून सांगितलं, कारण तुमचं महत्व मला ज्ञात आहे.
हा
त्याच्याही पलीकडे जाऊन अग्निदेव, मला सांगा, जे शिवशंभू महादेव या काशीत नाही आणि म्हणून तिथं शिव आहे तिथे तुम्ही जाता, प्रत्यक्ष शिवशंभू महादेवांनी तुम्हाला बोलवलं आहे का?
त्याच्याशी तुझा काय संबंध?
संबंध कसा म्हणजे? अहो, माझा संबंध आहे म्हणूनच मी वाद करते.
म्हणजे मला कोण बोलवणार तिथंच मी जायचं हे तू मला कोणत्या अधिकारानं सांगते?
या राज्याचे महाराणी, अहो, या राज्याची महाराणी आहे.
का तू या राज्याची महाराणी? मग या राज्याची महाराणी आहे, माझ्यावर कसला अधिकार गाजवते?
हा, तुमच्यावर अधिकार गाजवत नाही, तुमच्यावर अधिकार गाजवत नाही.
मी कोण? हा? तू आता काय म्हणालीस ते एकदा आठव.
मी या राज्याची महाराणी आहे.
हा
जिथं माझी प्रजा निश्चितच भविष्यात संकटात येईल त्या संकटाचं निवारण करणं हे माझं कर्तव्य आहे.
हा, मग तुझं कर्तव्याशी तू निगडीत राहा.
तुम्ही जर गेला, माझ्या कर्तव्याशी निगडीत आहे.
तू तू तुझ्या कर्तव्याशी निगडीत राहा, मी माझ्या कर्तव्याशी निगडीत आहे. माझं कर्तव्य मी कसं घुसवावं हे तू मला सांगण्याची गरज नाही, आणि तुझं कर्तव्य तू काय करावं ते मी तुला सांगायला जाणार नाही.
तुम्ही तुमच्या कर्तव्याशी निगडीतच नाही. अग्निदेव, तुम्ही तुमच्या कर्तव्याशी निगडीतच नाही.
काय मग का
तुम्ही जर तुमच्या कर्तव्याशी निगडीत असला असता, तुम्ही जर तुमच्या कर्तव्याशी निगडीत असला असता तर स्वैराचार करून अग्निदेवाने ह्या विश्वाचा त्याग करून गेले नसते.
तरी काय आतापर्यंत
जिथं तुम्हाला तुमचं कर्तव्य समजत नाही तिथं तुम्ही कर्तव्याशी निगडीत आहात ह्या उद्गारच सांगत नाही.
आता पुन्हा तू तेच बोलली. प्रकरण स्पष्ट होऊन सुद्धा अग्निनारायणाला आपलं
प्रकरण स्पष्ट झालेलं नाही. जोपर्यंत ते स्पष्ट होत नाही तोपर्यंत या प्रजाजनांना कळायला हवं की हे अग्निदेवाचं तत्व काय आहे.
अनंग मोहिनी, तू शेष नागाची कन्या.
हा, निश्चितच.
शेषनाग हा देवतातील घटक आहे, मग त्याची तू कन्या, अर्थात दैवी घटकांना तू जवळून पाहिलेला आहे.
हो, निश्चितच.
मग मला सांग, आजपर्यंत देवता अधर्मानं गेल्यात का?
अधर्मानं नाही गेल्या.
सांग, गेल्यात का?
आता तुम्ही हा अधर्मच करता आहात.
अगं तो काय तो सांग.
काय म्हणजे? अहो अग्निदेव, तुम्ही काय अधर्म करता हे तुमचं तुम्हाला ज्ञात नाही का?
मी काशी सोडून जातोय.
स्वतःचं कर्तव्य बाजूला ठेवून या काशीचा त्याग करून या काशीच्या सगळ्या प्रजेला संकटात आणून विनाकारण त्यांच्या पापाची शिक्षा तुम्ही त्यांना देता, हा तुम्ही अधर्म करत नाही का?
हा, कुणाच्या पापाची शिक्षा?
ज्यांनी जे पाप केलंच नाही,
आणि आता मगच म्हणत होतीस काशीतील प्रत्येक प्रजाजन ते धर्माचे नेमकं विधानच तळमळीत आहे तुझं.
विधान समजून जर तुम्ही डोकं शांत ठेवून घेतलं ना तर निश्चितच समजेल.
आता मला सांग, शांत शांत राहून बोलूया, शांत शांत राहून बोलूया, शांत राहून बोलूया.
कारण कसं आहे, तुम्ही जे काही सांगता ते तुमचं तुम्हाला कळत नाही. पहिली गोष्ट, हा मग शांत हा नाही नाही
काही काही क्षण माझा ऐकून घे. आता तू म्हणालीस अनंग मोहिनी, आता तू म्हणालीस या विश्वात ज्यांनी जे पाप केलेलं आहे, आता हे तूच म्हणालीस, अर्थात तुझ्या या काशीत आता तूच मान्य केलंस पाप झालेलं आहे.
नाही नाही, तुमचे कान तुम्ही व्यवस्थित उघडे ठेवलेले नाही.
मग मग आता काय बोलली?
मी काय बोलले हे तुम्हाला पुन्हा सांगते, ऐका.
बरं, माझे कान उघडे नव्हते, ज्यांनी ऐकलं त्यांचे तर कान उघडे होते, असं समजून चालूया.
म्हणून सांगते. हो, समजून चालू नको, मी पुन्हा सांगते तुम्हाला कळायला वैतरणाकडून काय उपयोग त्याचा? तुम्हाला कळायला नको.
काय काय
मग एकच सांगते तुम्हाला, या काशीत एकही प्रजाजन अधर्माचा वाटेकरी नाही.
हा,
जिथं अधर्म केला जात नाही, जिथं पापाचा लवलेश नाही, ते न केलेल्या पापाची विनाकारण शिक्षा तुम्ही देता.
अनंग मोहिनी,
जे पाप केलंच नाही त्या पापाची शिक्षा तुम्ही देता आहात.
मी शिक्षा देतोय असं तुझं म्हणणं आहे.
हो,
जरूर मी एका बाजूने ही शिक्षाच देतोय.
हे तुम्हाला मान्य, हे तुम्हाला पटलं?
ऐक ऐक ऐक, अगं माझा आधी ऐकून घे.
मान्य की नाही ते पुढचं सांगा. नाही, तुम्हाला मान्य असेल, माझी ऐकण्याची क्षमता आहे, पण मी जे सांगितलं ते रास्त आहे का?
ऐकून घेण्याची क्षमता मग मी बोलताना हेच आहे तेच आहे ते काय?
मी जे सांगितलं ते रास्त आहे का?
मी काय म्हणालो?
जर तुम्हाला ते समजलं तर आपण पुढे जाऊया.
मला समजतं म्हणजे देवतांपेक्षा तुम्ही जर समजूतदार झाला तर बाई मला काही समजत नाही, मला काय काय समजत नाही ते तू शिकवशील.
हो, हा, निश्चितच शिकवेल, निश्चितच शिकवेल.
अगं काय
ज्या देवाला देव असून ज्या देवानं आपलं देवपण सोडलं, म्हणूनच जर काशीचा त्याग करून तुम्ही निघाला, जिथं तुमच्या कर्तव्याची जाण तुम्हाला नाही तिथं तिची जाणीव कशी घडली? निश्चितच आहे.
देवतांना जर त्यांच्या कर्तव्याची तू जाण करून देणार असेल तर आता मी सांगतोच तुला, अग्निदेव फक्त ही काशी सोडून जातोय ग.
हा, काय? हा,
पुन्हा एकदा सांगतोय, अग्निदेव ही काशी सोडून जातोय. आता पुन्हा मला विचारू नकोस, लहान मुलांना जसं सांगतात तसं आता तुला सांगतो.
मला लहान मुलांसारखं सांगण्याची गरज नाही, तुमची सवय आहे ती लहान मुलांना सांगण्यासारखी.
मग माझं सांगून झालं की पुन्हा तू सांगणार धर्माची देवता
मी जर लहान असते आणि बालिश असते ना, तर एवढं वितंडवाद करण्याचं शक्ती सामर्थ्य माझ्या अंगी नसतंच मुळी.
म्हणजे ठरवतेस की काय वितंडवाद करणार
नाही, अग्निदेव, तुम्ही अग्निदेव आहात, तुम्ही सतत भडकत असता.
हे कळतंय ना?
तुम्ही मला म्हणाला,
कळतंय ना?
की आमचा आम्ही वाद अगदी सामोपचाराने मिटवणार होतो.
कुठं मिटवते, कुठं मिटवते?
एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं तुम्ही आहात तिथं वाद मिटणारे नाही, ते पेटतच राहणार. हो,
आता जे काय बोललीस ते फार छान बोललीस, मनापासून मनापासून आवडलं. ते छान बोलतेस ते तूच सांगू नको, जगाला सांगायला हवं छान बोलते.
मी सांगितलं ना आता, माझा मोठेपणा तुम्ही आताच सांगितला.
ऐक, मी सांगतोय का तू छानच बोलतेस, पण तू तुझ्या तोंडानं कशाला सांगतेस?
हा, मग आता निर्णय काय यावर?
मी सांगतो निर्णय एकच, तू किती जरी सांगितलंस तरी मी काशीत थांबणार नाही.
काय? हा,
तू तुझ्या कर्तव्याला घेऊन बस, मी माझ्या कर्तव्याला जाईन.
मग ठीक आहे.
ठीक आहे?
तुमचं कर्तव्य जर तुम्हाला कळत नाही आणि मला माझं कर्तव्य कळतच नाही,
पुन्हा कळत नाही बोलू नको. कळत नाही बोलू नको. मी ऐकून कसा देणार नाही.
येणार नाही, मग जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे आता मिटणार नाही.
मी काय तुला म्हटलं? मग मला कळत नाही तर तू समजावून सांग.
मी मगापासून तुम्हाला तेच सांगतोय, पण कळत नाही तुम्हाला.
काय काय अगं बाई,
आणि जरी तुम्हाला तुमचं कर्तव्य कळालं तर ते वळत नाही, तर माझा तरी काय दोष?
ऐक ऐक, आता मी जे काय सांगतोय ते नीट ऐक आणि ऐक, नंतर काय ते बोल.
काय?
मी फक्त ही काशी सोडून जातोय.
हा
काशी सोडून या विश्वाच्या पाठीवर जेवढा भूभाग आहे तिथं मी माझं कर्तव्य जे काय आहे ते आजपर्यंत करत आलो ते करणार.
हा,
मग ते मला जर कळत नाही तर फक्त काशी सोडून इतरत्र जो पृथ्वीचा भाग आहे तिथं मी माझं कर्तव्य कसं काय पार पाडणार? आणि माझं कर्तव्य जर मला कळत नाही तर याआधी मी माझं कर्तव्य पार पाडलं, कळत नव्हती तर एवढे दिवस काय झोपून होती?
मग मला सांगा अग्निदेव, तुम्हाला जर सारं काही कळतं ना, तर माझ्या काशीच्या प्रजेनं
सारं कळत मी मला सारं कळतं म्हणणारच नाही, कारण सांगतो तुला, कारण कारण सांगतो तुला,
म्हणजे सारं तुम्हाला काही कळत नाही हे निश्चित झालं. तुमचं फक्त तुमचं तेवढंच तुम्हाला कळतं हे निश्चित झालं.
कारण कारण सांगतो तुला.
कारण काय?
अगं या विश्वात ज्ञान जे आहे ना ते.
हा.